खडकी गावचे सरपंच कैलासवासी श्रावणा भांगरे यांचे तीन ऑक्टोबरला अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांचा दशक्रिया विधी खडकी येथे सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक दिग्गजांच्या उपस्थितीत पार पडला. लहानपणापासून त्यांना कुस्तीची आवड होती. अनेक कुस्तींचे आखाडे त्यांनी गाजवले. हळूहळू त्यांची उत्तम कुस्तीपटू पैलवान म्हणून ओळख झाली. त्याचबरोबर पोहणे हा त्यांचा छंद होता. मुळा नदीत सलग तीन तास पोहणे हा त्यांनी विक्रम करून दाखवला. सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या श्रावणा भांगरे यांनी सामाजिक कार्य करत करत राजकारणात प्रवेश केला. खडकी गावचे पंधरा वर्षे सरपंच, पाच वर्षे उपसरपंच, वांजुळ शेत सहकारी सोसायटीचे दीर्घकाळ संचालक म्हणून त्यांनी काम पाहिले. स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांचे एकनिष्ठ समर्थक म्हणून संपूर्ण अकोले तालुक्यात ते परिचित होते. सरपंच पदाच्या कालखंडात त्यांनी सभामंडप, ग्रामपंचायत कार्यालय, पाणीपुरवठा योजना, शंभरपेक्षा जास्त लोकांना घरकुल योजना, पशुसंवर्धन उपकेंद्र, अंगणवाडी, इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा, पंचवीस लाखाची जलसिंचन उपसा सिंचन योजना, समाज मंदिर, गरीब गरीब लोकांसाठी लग्न कार्यासाठी मदत, दिव्यांग, विधवा यांच्यासाठी शासनाच्या विविध योजना त्यांनी स्वर्गीय मधुकररावजी पिचड व माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या नेतृत्वाखाली राबवल्या. आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी छातीचा कोट करून स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांना खंबीरपणे साथ दिली. त्यामुळे स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांनी देखील गावच्या विकासासाठी श्रावणा भांगरे यांना भरीव निधी दिला. असा एकनिष्ठ कार्यकर्ता गेल्यामुळे माजी आमदार वैभवराव पिचड भाषण करताना भावूक झाले. त्यांच्या जाण्यानं राजकीय सामाजिक क्षेत्रात निर्माण झालेली पोकळी भरून काढणे अशक्य आहे, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
कैलासवासी श्रावण पाटीलबद्दल बोलत असताना नक्कीच सांगेल, वयाच्या पंधरा वर्षापासून कुस्तीची सुरुवात केली आणि सुरुवात करता करता या ठिकाणी एक कुस्तीमध्ये देखील ज्या ज्या क्षेत्रात उतरले ते क्षेत्र त्यांनी खऱ्या अर्थाने गाजवलं. महाराज ते सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का श्रावण पाटील कदाचित अडाणी असेल, महाराजांनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे. जुन्या काळच्या आमच्या आजी कदाचित आडी अडचणी अडाणी असतील, परंतु त्यांच्याकडे एक समाजाच्या का जो काही दृष्टिक्षेप होता ना तो फार मोठा होता. जुन्या काळची लोक जे बरेच जण म्हणतात त्या ठिकाणी की अडाणी माणसं आहेत, अडाणी माणसं आहेत, पण ज्यावेळेस एकीकडे आम्ही म्हणतोय अडाणी माणसांनी जर या ठिकाणी काही वाचलेलं नसेल तर आजही आपण म्हणतो की प्रत्येक गावामध्ये मारुती मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, वेगवेगळ्या विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहेत आणि या मंदिरांच्या माध्यमातून सप्त्यांचं काम या ठिकाणी नियमितपणे चालू असतं.
जो सनातन धर्म आहे हा सनातन धर्म पुढे घेऊन जायचं काम कोणी असेल केलं असेल तर या जुन्या पिढीने, जी अडाणी पिढी होती त्यांनी खऱ्या अर्थाने हे सनातन धर्म टिकवला आणि पुढे घेऊन गेले. आणि याच्याच माध्यमातून राम कोण आहे, रावण कोण आहे हे कळालं, चांगलं काय वाईट काय हे आजही आपल्याला या ठिकाणी आज शिकले सवरलेली माणसं सांगायला लागली. परंतु त्या काळची जुनी लोक खऱ्या अर्थाने या ठिकाणी अडाणी होती, परंतु ते समाजाला सुधारण्याकरता या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आणि समाज प्रबोधन करणारी त्यावेळची मंडळी असतील, महाराज मंडळी असतील, यांनी खऱ्या अर्थाने या समाजाला पुढे घेऊन जाण्याचं खऱ्या अर्थाने काम केलेलं आपल्याला सदैव पाहायला मिळतं. आपण उपयोगी काय करतोय, समाजासाठी काय करतोय, मला या ठिकाणी सांगायचं वाटतं का पंधरा वर्षी सुरुवात करणारा आमचा श्रावण पाटील कुस्ती सुरुवात करणारा, पाच वर्ष उपसरपंच, पंधरा वर्ष म्हणजे मृत्यूला कवटाळेपर्यंत सरपंच पद राहिलेला आमचा श्रावण पाटील. आणि सदैव या गावामध्ये जे आपण बसलेलो सभामंडप पाहिजे आणि हक्काने साहेबांना, मला आठवतंय की या गावातली म्हणजे आपली मंदिराचं काम चालू होतं, त्या मंदिराचं काम चालू असताना साहेबांचा आमचा या ठिकाणी दौरा होता. त्या दौऱ्यामध्ये साहेबांना तिथं रस्त्यावर थांबवलं आणि थांबवलं, साहेब इकडे चला, इथपर्यंत गाडी आणली आणि मला इथं मग सामंडप बांधून पाहिजे. खरंय का नाही जुन्या मंडळींना? मग ज्यावेळेस हे का तर अधिकारवादीने एखाद्या माणसावरती अधिकार कधी गाजू शकतो, तर तो अधिकार गाजवत असताना त्या माणसाची मनाची तारं ज्यावेळेस जुळतात त्यावेळेस खऱ्या अर्थाने माणूस अधिकारवाणीने त्या ठिकाणी सांगतोय मला हे पाहिजेच. एका माणसाची दुसऱ्या माणसाची मनाची जर तार जुळवली असतील तर तार जुळल्यानंतर त्याचं अंतःकरण जुळतं आणि अंतःकरण जुळल्यानंतर तेवढा अधिकार प्राप्त होतो. तसा अधिकार श्रावण पाटलांना साहेबांकडून भेटलेला होता. या गावातील राघूबाबा होते, राघूबाबांच्या मागणी केली की मग आम्हाला या ठिकाणी उपसा जलसिंचन योजना पाहिजे. गुरुजी त्यावेळेस आपण जिल्हा परिषदेला होतो त्यावेळेस होते आणि त्यावेळेस ती उपसा जलसिंचन योजना पंचवीस लाखाची या विभागाकरता खऱ्या अर्थाने देऊ केली. या विभागातले या गावाचा पिण्याच्या पाण्याची अडचण होती, या पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी स्वतः श्रावण पाटील आले, मागितली पाण्याची योजना या ठिकाणी पूर्ण झालेली होती. त्याचबरोबर या मुळा बांधणीचा कार्यक्रम होता. या मुळा बांधणीच्या कार्यक्रमामध्ये कुठेही सभा असू द्या, कुठल्याही मागणी असू द्या, मंत्रालयापासून तर रस्त्यावरच्या लढाईपर्यंत असू द्या, श्रावण पाटील सर्वात पुढे या ठिकाणी साहेबांच्या बरोबर असायचा आणि ती भूमिका असायची. मगाशी कोणतरी सांगितलं तसं मग की माझ्या त्या अध्यक्षांनी सांगितलं भरत गाणेंनी का साहेब काय होऊ द्या, मी आहे, माझी छातीचा कोट करून पुढे उभा राहतो, परंतु तुम्ही तुम्हाला धक्का लागून देणार नाही. अरे असं सांगणारा देखील खऱ्या अर्थाने सच्चा कार्यकर्ता लागतो, तो श्रावण पाटलांमध्ये होता. आज मला या ठिकाणी मनातून खूप अंतःकरणातून दुःख होतंय. अजून वर्ष झालं नाही आमच्या साहेबांना जाऊन, पण त्यांच्या पाठोपाठ त्यांचा एक सच्चा कार्यकर्ता या ठिकाणी जातोय. मनातून खूप अंतःकरणातून दुःख होतंय. परंतु हे दुःख होत असताना ज्या कार्यकर्त्यांनी जे साहेब घडवले आणि ज्या साहेबांना घडवलेला कार्यकर्ता आज या ठिकाणी आज त्यांच्या दशक्रियाच्या निमित्ताने या ठिकाणी बोलायला लागतं, कुठेतरी मनातून अंतःकरण खूप गैवरून येतोय.
परंतु ज्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस आपण म्हणतोय की खऱ्या अर्थाने छातीचा कोट केलेला आहे नेत्यासाठी, त्याच्यासाठी येणं बोलणं हे देखील आज कर्तव्य आहे. शेवटच्या श्वासापर्यंत सच्चा कार्यकर्ता म्हणून खऱ्या अर्थाने साहेबांच्या बरोबर राहिलेला कार्यकर्ता, वेळप्रसंगी नाते गोते पाहुणे रावळे काय असतील ते बाजूला ठेवले असेल, परंतु त्यांनी केवळ एकमेव एकमेव आपण म्हणतो जसं अनेक उपमा देता येतील, परंतु जसा प्रभू रामचंद्रांचा सच्चा सैनिक म्हणून खऱ्या अर्थाने हनुमानाने ज्या पद्धतीने कार्य केलं त्याच धर्तीवरती खऱ्या अर्थाने श्रावण पाटलांनी देखील आजपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत खऱ्या अर्थाने कोणत्या पिचाड साहेबांची साथ सोडली नाही. साहेबांच्या गेल्यानंतर अनेक दुःख झालं, मला फोन करून त्यांनी सांगितलं, फोनवर बोलणं झालं. मध्यंतरी दोन वेळेस मी घरी येऊन गेलो, घरी येऊन गेल्यानंतर तब्येतीची चौकशी केली. हे सगळ्या करत असताना अनेक म्हणजे जेवढा आमचा श्रावण पाटील सांगायची गोष्ट एक आहे की जेवढा शरीराने धडकट होता, परंतु जेवढी डेअरिंग होती मात्र औषध उपचाराला इंजेक्शनला तेवढा घाबरणारा माणूस देखील होता. त्याच्या असा सच्चा कार्यकर्ता होणं नाही हे आजच्या निमित्ताला सांगू इच्छितो. कारण की ज्यावेळेस म्हणतो बघता बघता अनेक जणांना भरपूर काही दिलं, पण देता देता काही मंडळी या ठिकाणी मागं पुढे होत असतील, कदाचित त्या ठिकाणी राजकीय कमिटी असतील, राजकीय समीकरण असतील, हे बदलत असतील, परंतु हे बदलते समीकरण शेवटपर्यंत श्रावण पाटलांनी सच्चा कार्यकर्ता म्हणून, सच्चा माणूस म्हणून या गावातील प्रश्न असतील, या विभागातील प्रश्न असतील, हे घेऊन खऱ्या अर्थाने पुढे आले. आणि हे पुढे येत असताना त्या काळचे जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आज या ठिकाणी ही शेवटपर्यंत त्यांनी या ठिकाणी समाजकार्य करत राहिले. अशा श्रावण पाटलांच्या जाण्याने खऱ्या अर्थाने सर्व समाज बांधव या ठिकाणी शोकाकुल दुःखांकित आहेत. भांगरे परिवाराच्या दुःखात सहभागी होण्यासाठी या ठिकाणी मी या ठिकाणी आलेलो आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो, त्यांना परमेश्वर त्यांचं दुःख कमी करण्यासाठी मदत करो, याच या ठिकाणी भावना व्यक्त करतो.
श्रावणा भांगरे यांच्या जाण्यानं संपूर्ण खडकी गावावर शोककळा पसरली असून त्यांच्या पाठीमागे त्यांची पत्नी झुनकाबाई, लक्ष्मीबाई, मुलगा गणेश बळीराम, मुलगी द्रौपदा असा परिवार असून त्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर देवो अशा भावना यावेळी श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी व्यक्त केल्या. C S K news Akole.